वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नो कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, ओ वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे दोराची, ओ उठशे दोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, ऋण झुण तेणो पुरे ऋण झुण तेणो पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर वंदना,
फणिवर वंदना,
तडतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाये गगना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती.
गजानन महाराज की
जय हो.
नेत्रं सदैधवलहासनं विठ्ठलं चिन्तयामि.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. त्यांच्या कृपादाने या कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केले या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारो नियाता. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, ज्यांचे गावी केला वास त्यासे नसावे उदास. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरहा, सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, आद्यत्रय जननी देवाचे. लोकाभिराम मरणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सियावर रामचंद्र भगवान की.
जय
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामदूत हनुमान की.
जय
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
सियावर रामचंद्र भगवान की.
जय.
बोल रे भाई सब संतन की.
जय.
सत्य सनातन हिंदू धर्म की.
जय.
भारत माता की.
जय.
ऐसी सुबह न आए आए न ऐसी शाम, ऐसी सुबह न आए आए न ऐसी शाम. जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम.
ऐसी सुबह न आए आए ना ऐसी शाम, ऐसी सुबह न आए आए ना ऐसी शाम. जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए आए ना ऐसी शाम. हो
मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई, प्यासी आत्मा बन के जोगन तेरे शरण में आई।
ओ तेरे शरण में आई, तेरे शरण में आई।
ओ मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई, प्यासी आत्मा बन के जोगन तेरे शरण में आई।
तेरे शरण में आई, तेरे शरण में आई।
तेरे ही चरणों में पाया, तेरे ही चरणों में पाया मैंने विश्राम। ऐसी सुबह न आए,
आए ना ऐसी शाम,
ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी, जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम।
ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम।
ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम। जिस दिन जुबां पे मेरी आए न शिव का नाम। अखिल कोटी ब्रह्मांड नायक करुणावलय पांडुरंग परमात्मा, चराचरामध्ये वास करणारी आदिशक्ती मुक्ताई, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु मोठे बाबा, सद्गुरु मुकुंद महाराज यनगावकर, सर्वांच्या कृपापात्र आशीर्वादाने चालत असलेला हा अखंड संत चरित्र कथा सार ज्ञान यज्ञ सोहळा.
आणि त्या संत चरित्राचा आजचा आपला चौथा दिवस उजळला. नियोजन असं होतं की सात दिवसात सात संत सांगितले गेले पाहिजे, पण माऊली ज्ञानोबारायांचा इतिहास इतका मोठा आहे, कर्तृत्व इतकं मोठं आहे की ते संपायचं नाव नाही घेत आहे. आणि कदाचित ही माऊलींची इच्छा असेल, कदाचित ही मुक्ताबाईंची इच्छा असेल, सात संतांचं अपुरं चरित्र ऐकण्यापेक्षा चार भावंडांचं पूर्ण चरित्र ऐकायला काही अडचण नाही. रही जिंदगी तो मिलेंगे दोबारा. पण त्याच्यामध्ये ठराविक मुद्दे एकनाथ, नामदेव आणि तुकाराम हे जे तीन संत आहेत यांच्या पलीकडे सुद्धा काही संत आपण ऐकणार आहोतच. ही कथा लोकांना आवडेल यात नवल नाही. ही कथा साक्षात इंद्रदेवाला बी आवडली, इंद्रदेवामुळे वरुण देवाला बी आवडली आणि वरुण देव ब्रह्मांडातून आपली कथा ऐकायला रोज येतोय. खरं खरं सांगा, कथेच्या आधी दिवशी, आदल्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला पाऊस होता का? सोळा तारखेला पाऊस होता. सतरा तारखेला दुपारपासून पाऊस चालू झाला, म्हणजे सकाळीच त्याने आगमन केलं. याचा अर्थ देव तुमच्या पाठीशी आहे. यज्ञा माझी पर्जन्य भवती. यज्ञामध्ये जर पाऊस पडला तर समजावं की देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आहे, देवाला ते कार्य मान्य आहे. आणि म्हणून पूर्वीच्या काळी पाऊस पडावा म्हणून ज्ञान यज्ञ केल्या जायचे आणि तो पाऊस पाडून घेतला जायचा. याही ठिकाणी हा ज्ञान यज्ञ सोडायचा आहे आणि पावसाच्या रूपाने देवाने हजेरी लावली, त्याच्यामुळे वाईट वाटण्यासारखं काहीच नाहीये. आज आपल्या कथेला रोज बाहेरून कोणी ना कोणी येत असतं. आज सुद्धा आमच्यावर प्रेम करणारे दोन लोक, त्याच्यामध्ये एक आदरणीय जे ज्येष्ठ सिनियर सिटीजन आहे विष्णू काका, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यासोबत आलेले, त्यांचं नाव मला माहीत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमची रोज यूट्यूबला कथा ऐकतो, आज समोरासमोर जाऊन कथा ऐकण्याचा योग आला. ते गुरुदेव मोठे बाबांचे शिष्य आहे, त्याच्यामुळे तेही वेळात वेळ काढून या ठिकाणी आले. चौदा घंटे ते काम करता मशीनवर बसून, पण तरी तुम्ही वेळ काढला, परमात्मा तुमचा वेळ वाया जाऊ देणार नाही. त्याच्यानंतर इकडे आमचे राजू दादा, आज गाडीचाच विषय झाला मामा आपला आहे की नाही, म्हणतात राजू दादाला फोन करणं पुढे. ज्याला यायचंय तो लांबूनही येतो, काही त्याच्यामध्ये दुमत नाही. कथा फार महत्वाची आहे, कथा श्रेष्ठत्वाची आहे. व्यक्ती के शरण में मत जाओ, व्यक्तित्व के शरण में जाओ. माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र ऐकणं म्हणजे ही साधारण गोष्ट नाहीये. काल मी तुम्हाला एक मुद्दा सांगत होतो, काल जिथं विषय अपूर्ण राहिला होता तिथून त्याला पुढे घेतो आणि आज इकडचं अजिबात घेत नाही. जो मुद्दा मला सांगायचा होता काल माऊली ज्ञानोबारायांच्या जीवनातला, जे सकल चरित्र आपण ऐकतोय, तो मुद्दा तुमच्या समोर मला मांडायचा आहे.
महिपती नावाचे जे एक फार मोठे मराठा श्रीमंत क्षत्रिय होते चाकण या गावचे. चाकण गावामध्ये महिपती रावांचा फार मोठा बंगला होता. काही लोक श्रीमंत असतात पण दानवीर नसतात, काही दानवीर असतात पण श्रीमंत नसतात, काही श्रीमंतही नसतात आणि दानवीरही नसतात, काही श्रीमंत असतात आणि दानवीरही असतात. धनाची शुद्धता ही दानाने होत असते हे माणसाच्या लक्षात येत नाही. जसा इन्कम टॅक्स जर आपण लपवण्याचा प्रयत्न केला आणि तो जर वेळेवर भरला नाही तर मग ती रेट पडते आपल्या घरावर इन्कम टॅक्सची. तशी देवाची सुद्धा एक टॅक्स योजना आहे. जर वर्षाकाठी जर तुम्ही दान केलं नाही तर मग तो रेट पाडतो आणि मग त्या रेटचा पैसा दवाखान्यात जातो, कोर्ट कचेरीत जातो, कुठं बी जातो तो. त्याच्यामुळे बारा महिन्यातून आपण आपल्याला मिळालेल्या धनाचा एक दोन टक्का दान धर्मात केला पाहिजे. आणि दान अशा ठिकाणी करा की त्या दानाचं महत्व लागू झालं पाहिजे. ज्याच्या पोटाला भाकर आहे त्याला जर तुम्ही किती अन्नदान केलं तर ते अन्नदान होईल याची शाश्वती नाही. तुमच्या डोळ्यानं जर दिसत असेल एखादा भिकारी आहे की त्याला खायलाच नाही, तो तडपतोय आणि तो पैसे नाही मागतोय, तो जेवण मागतोय, तुम्ही त्याला जेवण द्या. त्याच्या अंगावर जर कपडे फाटलेले असतील तर त्याला कपडे द्या. त्यांच्या मुलाच्या पायात चप्पल नसेल, लहान लहान लेकरं असतात त्यांना पॅन्ट नसते, शर्ट फाटलेलं असतं, अशा लहान लेकरांना कपडे करा, कारण परमात्मा तुम्हाला त्या गतीला घेऊन गेलाय. आपण हॉटेलमध्ये जेवण केलं की त्या वेटरला शंभर पन्नास रुपये सहज टिप म्हणून देऊन टाकतो, परंतु एखाद्या फकीराने मागितले तर आपण पाच रुपयाला म्हणतो की नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, केलेलं चांगलं कर्म हे परत येत असतं. तुम्ही जर एखाद्यासाठी चांगलं काम केलं तर त्या क्षणाला तुमच्यासाठी कोणीतरी दुसरं चांगलं काम करत असतं, ही परमात्म्याची कृपा आहे. आणि तुम्ही जर एखाद्याला फसवलं असेल तर तुम्हाला सुद्धा भविष्यात फसवण्याची प्रणाली परमात्म्याने निर्माण केलेली आहे. परमार्थ हा वाटतो तितका सोपा नाहीये. माऊली ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये खूप गोड वर्णन करतात. आम्हाला जसं पटेल आम्ही तशी भक्ती करू असं नाही होत. तुमच्या मनाच्या मार्गाने जर तुम्ही भक्ती केली तर ती देवाला आवडेलच याची शाश्वती नाही, ती संतांना आवडेल याची शाश्वती नाही. देवाला आवडेल असा परमार्थ केला पाहिजे, संतांना आवडेल असा परमार्थ केला पाहिजे, लोकांना आवडेल असा जर तुम्ही परमार्थ करत असाल तर लोक तुमचा उद्धार करू शकत नाही. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, हरिपाठे स्थिरावला तोची धन्य.
बोलताना लोक बोलून जातात आमची साधी भोळी भक्ती आहे महाराज. अहो तुम्हाला सांगितलं कोणी देवाला साधी भोळी आवडते? सांगा ना मला, सांगितलं कोणी तुम्हाला? अरे नियमाने पूजा केली रावणाने, नियमाने दहा वेळा मान कापून टाकली होती, तरी सुद्धा भोलेनाथ त्यांच्या शेवट कामात पडले नाही, कारण कर्म चुकलं होतं. नियमाने करून परमात्मा भेटत नाही. हजार हजार वर्ष तपश्चर्या करणाऱ्या साधू मुनींच्या स्वप्नामध्ये देव जात नाही. जे एका पायावरती शंभर शंभर वर्ष उभे राहतात त्यांना देव भेटत नाही. जे लोक बारा बारा वर्ष उपवास करता, मौन व्रत धारण करता, एक हात वर करून तपश्चर्या करता, ज्यांच्या नखांच्या गोळ्या पडल्या, जे हिमालयात चालले गेले त्यांना देव भेटत नाही एवढी तप करून. आणि तुम्हाला साधी भोळी भक्ती करून देव भेटेल असा विचार का करता तुम्ही? ओ मन के बहकावे में ना आ, मन राह भुलावे भ्रम में डाले. मन के बहकावे में ना आ, मन राह भुलावे भ्रम में डाले. इस मन का तू दास न बन, ओ इस मन का तू दास न बन, इस मन को अपना दास बना ले. मन के
बहकावे में न आ, मन राह भुलावे भ्रम में डाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलावे भ्रम में डाले.
झूठी काया झूठी माया झूठा जग सब ध्यान हटाले.
झूठी काया झूठी माया झूठा जग सब ध्यान हटाले.
झूठी माया झूठी काया झूठा जग सब ध्यान हटाले.
झूठी माया झूठी काया झूठा जग सब ध्यान हटाले.
पल भर के सब संग ये साथी, ओ पल भर के सब संग ये साथी, एक ईश्वर का नाम रटले. मन के
बहकावे में न आ, मन राह भुलावे भ्रम में डाले. मन के बहकावे में न आ, मन राह भुलावे भ्रम में डाले.
मग या मनाला जर नियंत्रित ठेवायचं असेल आणि आपला योग्य परमार्थ व्हावासा वाटत असेल तर मग आम्ही काय केलं पाहिजे महाराज? जो सद्गुरू आहे त्याला आपण शरण गेलं पाहिजे, संतांना शरण गेलं पाहिजे. मन के चलते है जो भी प्राणी, अंत समय वो दुख ही पाते. मन के चलते है जो प्राणी, अंत में वो सभी दुख ही पाते. ऐसा सदगुरु मन के बना ले, ओ ऐसा सदगुरु मन के बना ले, जो आवागमन सब ही आपे. मन के बहकावे में ना आ, मन राह भुलावे भ्रम में डाले. हे मन फार विचित्र आहे. ज्या गोष्टीचा विचार करू नये त्या गोष्टीचा विचार करतं हे मन. सगळं पापांचं धनी मनच आहे. एकादशी चांगली चालू असते, मार्केटमध्ये गेल्यावर अचानक पाणीपुरी दिसते आणि मन म्हणतं खायलू का? आणि हे मन म्हणतं. पण एक गोष्ट लक्षात ठेव जा, देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर. वास्तविक बघायला गेलं तर मन हे पाप करतं आणि भोगावं शरीराला लागतं. वास्तविक बघायला गेलं पाप मन करतं आणि गंगेमध्ये शरीर धुतल्या जातं. सांगा ना कसा मेळ बसेल? अहो गंगा मातेच्या पोटी एक रत्न जन्माला आला भीष्माचार्य, पण त्या भीष्माचार्यांना सुद्धा पाप भोगावं लागलं. मग तुम्ही कोण आहे? सगळ्या मुलाचं जर गंगेने पाप धुतलं नाही तर आम्ही काशी जाईल गरबट. आई जे पाणी पड राहणार ना, आई पाणी ज्यांना त्यांना दाबावर त्यांना त्यांना पाप बरोबर टाकी राहणार, ध्यान ठेवजात. पण संतांच्या संगतीला गेले, नामचिंतन केलं, निंदा विरहित जीवन जगलो तर खरंच परमात्मा कृपा करतो, खरंच करतो. महामंडलेश्वर फार मोठे साधू आहेत, ते गोड वाक्य बोलतात आणि मग आपल्या या मूळ कथेला प्रारूप करतो. लक्ष देऊन ऐक जा.